नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त मजात ना? तर आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ महिन्यात पौर्णिमा झाल्यानंतर आमच्याकडे मरीआई लक्ष्मीला कोंबडं कापतात आणि सवासणी ठेवतात. तर मी माझ्या आईकडे आहे सवासणी म्हणून. तर माझ्यासोबत आहे अश्विनी, प्रतीक्षा आणि लक्ष्मी. तर एक सवासीन कमी आहे म्हणून आई म्हणली की आपण ताट पूजूया. तर हे बघा माझी आई.
नमस्कार.
आता आमच्या अर्चना बहिणी आमच्या सगळ्यांना जेवण वाढतायत, तर बरं दाखवते मी. मरीआई लक्ष्मीच्या नावानं चांग भलं. करा सुरुवात.
ताट पूजे.